आपण पाहतात श्री दिलीप शेठ उंबरकर यांचा पब्लिक किंग फायटर. मित्रांनो, आपण देवराम शेठ गायकवाड यांचा पाखऱ्या घाटावर शर्यतीसाठी धावण्यासाठी चालला आहे. तरी आपण पाहत आहात पब्लिक किंग पाखऱ्या. नंतर नाही होय.
सरपंच सुरेश शेठ खलार सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं स्वागत. त्यांच्याकडे मला शैलेश सम्राट सुरेश शेठ कपडे आपलं देखील स्वागत, अभिनंदन.
मित्रांनो, आपण घाटावर जाणारे विविध खोंड तुम्हाला दाखवत आहे.
हॅलो, कोणत्या जागेवर दोन चार पोरांनी जायचं बरं का वरती.
फायनलसाठी जाणारे बैल.
फायनल ही विभागून दिली जाईल. याची गाडी मालकांनी नोंद घ्या. बघा शंकर मधुकर जर दोन गाड्या एका सेकंदमध्ये संगत बसल्या पॉईंटमध्ये आणि सेकंदमध्ये.
मित्रांनो, फायनलसाठी पाखऱ्या चालला आहे. देवराम शेठ गायकवाड यांचा पाखऱ्या.
भगवती शेठ पडवळ आपण या ठिकाणी उपस्थित झाला.
मित्रांनो, घाटावर जाणारे आदत खोंड पाहत आहात.
मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ओपनचा घाट आहे, तरी आपण घाटावर जाणारे आदत खोंड तुम्हाला मी दाखवत आहे.
समोरच्या मंडळी धक्का काढायचा बरं का. उद्योगपती उमेश शेठ पडवळ यांचा.
संदीप शिरसट यांचा आपण टिचू पाहत आहात. नेसावे येथील हा. मित्रांनो, आपण घाटावर जाणारे विविध खोंड तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो.
मित्रांनो.
15 सेकंदात 13 गाड्या.